नमस्कार मित्रांनो, एम एच स्टडी अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती संदर्भात सविस्तर माहिती बघणार आहोत. तर तुमच्यापैकी भरपूर जणांना माहिती आहेत की आता साडेपंधरा हजार पदांच्या पोलीस भरतीला मंत्रिमंडळाने जे मान्यता दिली आहेत आणि त्याच्यामध्ये तुमच्यापैकी भरपूर मुलांचं आता असं म्हणणं आहे की पोलीस भरतीचे फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहेत आणि पोलीस भरतीचा जी आर कधी येईल. तर हा जो तुमचा डाऊट आहे तर तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये नक्कीच क्लिअर करेन. आणि तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे शारीरिक चाचणीला कधी सुरुवात होईल आणि त्याला अजून आम्हाला किती महिने आम्हाला अजून ग्राउंडची तयारीला भेटणार आहेत. तर हे जे काही तुमचे पूर्ण डाऊट्स आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच क्लिअर करणार आहेत. आणि तुमच्यापैकी काही मुलांचं म्हणणं आहे की पोलीस म्हणजे यावर्षी पोलीस भरतीमध्ये एस आर पी एफचे पदे का कमी आहेत, तर ते जे काही सर्व माहिती आहेत तर मी या व्हिडिओमध्ये नक्कीच क्लिअर करणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करेल तुम्हाला चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची आहे. ज्याही मुलाचं जी के वीक आहेत म्हणजे खूप चांगलं नसेल तर त्यांच्यासाठी एक मी उपाय देत आहेत. तर आपण रोज जे पोलीस भरतीचा जो कम्युनिटी टॅब आहे यूट्यूबवरती तर त्याच्यावरती रोज आपण एम सी क्यू देत असतो, तर ते एम सी क्यू तुम्ही रोज सोडत जा, त्याच्यामुळे तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. आता तुमच्यापैकी भरपूर मुलांचं म्हणणं आहे की पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होईल, जी आर कधी येईल. तर जी आर संदर्भात जर माहिती बघायची झाली मित्रांनो तर या महिन्यामध्ये आपला पोलीस भरतीचा जी आर येणार आहेत. आणि तुमच्यापैकी सर्वांना तर मी महत्त्वाची माहिती जर ती द्यायची झाली तर रिक्त जागा पूर्ण आलेल्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यांची रिक्त जागा आलेल्या आहेत आणि मी त्याची रिक्त जागा आहेत एक दोन दिवसापूर्वीच तुम्हाला जे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पाठवलेले आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत तर ते तिथून तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अजून पदांची वाढ होणार आहेत, तर थोडेफार पदे जे काही जिल्ह्यांचे त्या पदांमध्ये नक्कीच वाढ होणार आहेत, तर ते आता येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये ते पण येऊन जाईल. तर जसा जी आर येईल तर आपल्याला पूर्ण कळेल की नेमकी कोणत्या कास्टसाठी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत, तर ते येणार या जी आरमध्ये आपल्याला कळून जाईल. तर जी आर आपल्या या महिन्यात तर नक्कीच येणार. आणि तुमच्यापैकी काय मुलांचं म्हणणं आहे की ग्राउंडला कधी सुरुवात होईल, सप्टेंबर ऑक्टोबर जे आहेत आपला हा महिना एक ते दीड महिना आपला पोलीस भरती फॉर्ममध्येच जाणार आहेत. आणि नोव्हेंबरमध्ये माझ्या माहितीनुसार तरी नोव्हेंबरमध्ये आपले पोलीस भरतीचे ग्राउंडला सुरुवात होईल आणि त्याच्यानंतर एक ते दोन महिने आपलं पोलीस भरतीचे ग्राउंड चालेल, फक्त मुंबईचं सोडून, कारण मुंबईला दरवर्षी वेळ लागतो आहे. त्याच्यामुळे नोव्हेंबरमध्ये माझ्या माहितीनुसार तरी शंभर टक्के पोलीस भरतीच्या ग्राउंडला सुरुवात व्हायला पाहिजेत. आणि ह्या महिन्यामध्ये जे पोलीस भरतीचे जी आर नक्कीच येईल आणि अचानकमध्येच येईल, तुम्हाला कळणार नाहीत की तुम्ही फक्त म्हणत राहशाल की नाही अजून येणार नाहीत. तर पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहेत, याची प्रक्रिया आता खूप फास्ट चालत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये याच्या संदर्भात तुम्हाला एकदमच अचानकमध्ये जी आर पडलेला दिसेल आणि त्याच्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये आपले फॉर्म भरण्यास सुरुवात होऊन जाईल.
जसंही पोलीस भरती संदर्भात काही नवीन अपडेट येईल तर त्याच्या संदर्भात मी नक्कीच व्हिडिओ बनवेल. आणि जेही मुलं नवीन पोलीस भरतीची तयारी करत आहात तर त्यांना एकच सांगायचं, त्यांच्यावरती सुद्धा म्हणजे जे मुलं नवीन तयारी लागलेले आहेत त्यांच्या संदर्भात एक नवीन व्हिडिओ मी नक्कीच बनवेल. आणि पोलीस भरतीमध्ये वयोमर्यादेमध्ये सुद्धा वाढ झालेली आहेत आणि यावर्षी एस आर पीमध्ये पदे का कमी आहेत तर याच्या मागचं कारण म्हणजे आंतरजिल्हानुसार त्याच्यात यावर्षी जे एस आर पीमध्ये पदे भरले जाणार आहेत त्याच्यामुळे कमी होईल, पण ते दुसऱ्या जिल्ह्यामध्ये पदे वाढतील. पण मागच्या वर्षीच्या तुलनेने यावर्षी कमीच असणार आहेत पदे. पोलीस शिपाई या पदासाठी मोठ्या प्रमाणामध्ये रिक्त पदे आहेत तर ते भरले जातील.